रविवार हा भगवान सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे करून सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला पूर्ण अर्घ्य अर्पण केल्याने सूर्यदेव प्रसन्न होऊन भक्ताच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडतात. या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने व्यक्तीला मान, सन्मान, पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करावे. रविवारी अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचे दान केल्याने ते प्रसन्न होतात, तसेच व्यक्तीला समृद्धी आणि वैभव प्राप्त होते. जर तुम्हाला बऱ्याच काळापासून व्यवसायात नुकसान होत असेल किंवा नोकरीत बढती मिळवण्यासाठी रविवारी सूर्याशी संबंधित वस्तू गरीब आणि गरजूंना दान कराव्यात. सूर्याशी संबंधित वस्तूमध्ये तांबे, गहू, मसूर डाळी, गूळ आणि लाल चंदन दान करणे योग्य आहे. या वस्तू दान केल्याने व्यक्तीचे आर्थिक नुकसान होत नाही, याशिवाय आरोग्यही चांगले राहते. तुमचे काम बिघडत असेल तर रविवारी लाल चंदनाचा तिलक लावा आणि मगच घरातून बाहेर पडा, लाभ मिळेल. जर तुम्हाला सरकारी नोकरी करायची असेल तर तांब्याचे नाणे दोन तुकडे करा. तुमची इच्छा पूर्ण करण्याची शपथ घेऊन त्यातील एक भाग नदीत टाका आणि दुसरा भाग तुमच्याकडे ठेवा. या उपायाचाही तुम्हाला फायदा होईल. जर तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करायचे असेल किंवा त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर ओम हरम हरिम ह्रोम सह सूर्याय नमः या मंत्राचा जप करा किंवा साधा सिंपल तुम्ही ओम सूर्यदेवाय नमः असा मंत्र जप केला तरी चालते. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करताना ह्या मंत्राचा जप केल्यास त्याचा प्रभाव अधिक असतो, त्यामुळे हा मंत्र सांगितला. यामुळे नकारात्मकता दूर होईल आणि आजारांपासून आराम मिळेल. रामकृष्ण हरी.